नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांची सुमारे दहा हजार रिक्त पदे भरली जाणार आहेत याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस यांची दहा हजार रिक्त पदे भरली जाणार. राज्यातील एक लाख अंगणवाड्यामधील सेविका व मन व मदतनीस यांची सुमारे दहा हजार रिक्त पदे भरली जाणार आहेत. तर काय आहे सं संपूर्ण माहिती इथं पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, राज्यातील एक लाख अंगणवाड्यामधील सेविका व मदतनीस यांची सुमारे दहा हजार रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्यात सोलापूर सोळा प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविकांची म सेविकांची एकशे एक्कावन्न तर मदतनीसची चारशे सोळा पदे रिक्त आहेत. सोलापूरसह राज्यभरातील सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्य कार्यक्रमांतर्गत पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, पदे कोणत्या तारखेला ही भरली जाणार आहेत? तर यामध्ये मित्रांनो, पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. तर पुढे पाहू शकता की सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट प्रकल्पांतर्गत पंचवीस सेविका व एकोणपन्नास मदतनीस, तर बार्शी प्रकल्पांतर्गत तेवीस सेविका व चोवीस मदतनीस, वैराग अंतर्गत चौदा सेविका व पंधरा मदतनीस, करमाळा प्रकल्पांतर्गत सात सेविका व एकोणतीस मदतनीस, तर माढ्याअंतर्गत चौदा सेविका व दहा मदतनीस, कुर्डुवाडी टेंभुर्णी प्रकल्पांतर्गत दोन सेविका सहा मदतनीस, माळशिरस प्रकल्पांतर्गत दोन सेविका एकशे पाच मदतनीस, तसेच अकलूज अंतर्गत चार सेविका व चौदा मदतनीस, मंगळवेढा प्रकल्पांतर्गत तीन सेविका व सहा मदतनीस, मोहोळ अंतर्गत तीन सेविका व पंधरा मदतनीस, तसेच उत्तर सोलापूर प्रकल्पांतर्गत चौदा सेविका व सात मदतनीस, तर पंढरपूर एक व पंढरपूर दोन प्रकल्पांतर्गत बावीस सेविका व ब्याऐंशी मदतनीस, सांगोला अंतर्गत पाच सेविका व सात मदतनीस, कोळा अंतर्गत चार सेविका व आठ मदतनीस, तसेच दक्षिण सोलापूर प्रकल्पांतर्गत नऊ सेविका व एकोणचाळीस मदतनीस अशी भरती होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की सोलापूर जिल्ह्यात एकूण चार हजार शहात्तर सेविकांची पदे मंजूर असून त्यातील फक्त तीन हजार नऊशे पंच्याण्णव पदे भरलेली आहेत. तर मदतनीस यांची चार हजार सेहेचाळीस पदे मंजूर असून त्यातील चारशे सोळा पदे रिक्त आहेत. पुढील आठवड्यात रिक्त पदे भरण्यासंदर्भात जाहिराती प्रसिद्ध करून अर्ज मागविले जाणार आहेत. सेविकांसाठी इयत्ता बारावी उत्तीर्णची अट आहे. तर यामध्ये मित्रांनो, सेविका पदासाठी शैक्षणिक अर्हता जी आहे ती इयत्ता बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच सोलापूरसह राज्यभरातील एक लाख अंगणवाड्यामधील सुमारे दहा हजार पदे सेविका व मदतनीस वीस मार्चपूर्वी भरली जाणार आहे. तर यामध्ये वीस मार्चपूर्वी ही पदे भरली जाणार आहेत मित्रांनो. तर यामध्ये काही ठळक बाबी आहेत तेही आपण बघूया मित्रांनो. तर यामध्ये अंगणवाडी सेविका पदासाठी बारावी उत्तीर्ण अट, तसेच राज्यभरातील दहा हजार पदे अंगणवाडी सेविका व मदतनीस भरली जाणार. तसेच पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत जाहिरात प्रसिद्ध करून शैक्षणिक कागदपत्राद्वारे होणार भरती. तसेच ऑगस्ट दोन हजार बावीसपूर्वी कार्यरत ज्या मदतनीस महिला व बारावी उत्तीर्ण आहेत त्यांना मिळेल सेविका म्हणून संधी. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.